काल संध्याकाळी बहावलपूरच्या एका स्टेडियममध्ये जनाजे की नमाज पडण्यासाठी पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजात गुंडाळून आणलेले 14 ताबूत कशाचे द्योतक होते? या जनाजांकडे पाहून मौलाना मसूद अझर फक्त धाय मोकलून रडायचा बाकी होता. या हल्ल्यांमध्ये टार्गेट असणारा मसूद अझर त्याच्या सुदैवानं बचावलाय, पण त्याच्या कुटुंबातले सख्खे असे 10 तर चुलत मावस असे 4 जण मारले गेले. या 14 नातलगांच्या जनाजाला हा खांदा देत असताना त्याची विजारही मागून फाटलेली होती, कारण आता भारताचे स्ट्राईक्स हे थेट पिन पॉईंट व्हायला लागलेले आणि आपले टार्गेट सोडवले. ऑपरेशन सिंदूरमुळे 26 निष्पाप भारतीयांच्या हत्येचा बदला घेतला गेलाय की नाही हे मला माहित नाही, पण मसूद अझर, हाफिज सईद आणि सय्यद सलाउद्दीन यांची फाटून 4 झालेली आहे एवढं निश्चित. त्यातल्या त्यात याचा सर्वाधिक फटका बसलाय तो मौलाना मसूद अझरला. काल त्याच्या 4 ठिकाणांवर हल्ले झाले, पण तो कुठल्या तरी बिळात लपलेला असणार म्हणून बचावला. जे लोक शहीद व्हायलाच या संघटनांमध्ये भरती होतात त्यांच्या मरणाला कुत्रं पण विचारत नाही, त्यामुळे जे मेले इतर त्यांच्याबद्दल काही बोलण्यात हाशील नाही. पण या संघटनांच्या मोरक्यांचे जवळचे नातेवाईक, बाप, बेटा, भाऊ ठोकला गेला की यांना प्रचंड दुःख होतं. तेव्हा हा हल्ला, हा स्ट्राईक या मौलानाच्या जिवारी लागलेला असणार. कालच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये या मौलानाची गठडी वळली जावी असं सातत्यानं वाटत होतं, पण त्याला आसान मौत देणं हे देवाला मंजूर नसेल. त्याच्या डोळ्यादेखत त्याचे आप्तस्वकीय मारले जात आहेत. त्या आप्तस्वकीयांच्या जनाजाला हा खांदा देत देत एक दिवस धाय मोकलून स्वतःच्याही वर जाण्याची भीक मागेल असा मृत्यू त्याला यावा ही तमाम भारतीयांची मनोकामना आहे. त्यातला एक टप्पा त्या मनोकामनेची अंशतः पूर्तता काल झालेली आहे. अल्लाह मुझे क्यों नहीं उठाया म्हणत हा मौलाना या जनाजासमोर रडत होता असं खात्रीलायक वृत्त आहे. एकाची ही अवस्था झालेली आहे, तर दुसऱ्या दोघांबद्दल अद्याप काहीच ठोस माहिती आलेली नाही की ते जिवंत आहेत की मेले. खरं तर संशोधनाचा विषय आहे, कारण पाकिस्तानचा पंतप्रधान काल पत्रकारांशी बोलताना जरा घाईतच होता, कारण त्याला इस्लामाबादला एका अंत्यसंस्काराला जायचं होतं, जनाजे का नमाज तिकडे जायचं होतं. म्हणजे अल्लाला प्यारा झालेला माणूस कोणीतरी मोठाच असणार, पण कोण खपलाय हे उघड करायला ते लोक अद्याप तयार नाहीयेत. पहलगामच्या बैसरन घाटीत हकनाक मारल्या गेलेल्या सत्यवानांच्या विधवा झालेल्या सावित्रींच्या शापात जर सात्विक तेज असेल ना, तर या तिघांमधला एक तरी खपल्याची बातमी कानावर पडायलाच हवी, कारण हे भडवे जोवर खपत नाही तोवर यांच्या कॅम्प्समध्ये असेच हे दहशतवाद्यांची पैदास वाढवत जाणार हे लक्षात घ्या. मोदीही म्हणालेत, लष्कर प्रमुखही म्हणालेत की काल जे पाहिलं, जे घडलं तो फक्त ट्रेलर होता, म्हणजे अख्खा सिनेमा अद्याप बाकी आहे.